आपल्यासोबत भाजपचे नेते Prasad Lad आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. प्रसादजी, दोन्ही बंधू वीस वर्षानंतर एकत्र येत आहेत आणि दुसरीकडे हिंदी सक्तीला विरोधासाठी म्हणून एकत्र येतात असं जरी सांगितलं असलं तरी सुद्धा भाजपकडून दुहीचं राजकारण केलं जातं असा आरोपही यावेळेला केला जातोय.
म्हणणं प्रथमतः तर एक गोष्ट फार स्पष्टपणे आहे की कोण एकत्र येत आहेत, कोण एकत्र मोर्चे काढतायत यापेक्षा कशा पद्धतीमध्ये जनतेची दिशाभूल करतायत हे आपल्या माध्यमातून जनतेला सांगायला हवं.
हम्म.
राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री, राज्याचे शिक्षण मंत्री, राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री या सर्वांनी स्पष्टपणे भूमिका मांडली की मराठीच्या समोर हिंदी ही सक्तीची नाही, तर जी आर मध्ये देखील त्याच्यामध्ये लिहिलं गेलं आहे की ही ऑप्शनल लँग्वेज म्हणून आम्ही दिलेली आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावरती उद्धव ठाकरेचं मराठी खोटं प्रेम हे प्रत्येक वेळेला पुढे येतं.
हा
पंचवीस वर्ष ज्यांनी सत्ता दिली, महापालिका दिली, राज्याचा मुख्यमंत्री केलं, त्यावेळेला उद्धव ठाकरेंचं मराठी प्रेम कुठे गेलं होतं? मुख्यमंत्री झाल्यावर हिरव्या लुंगी खाली पाय चुकून बसले होते, ज्यांनी मुंबईवर हल्ले केले, त्यांच्या कबरी सजवण्याचं काम करत होते, त्यावेळेला मराठी प्रेम कुठे गेलं होतं? त्यामुळे हे खोट्या पद्धतीमध्ये मराठी लोकांची दिशाभूल करतात आणि या महाराष्ट्रातल्या जनतेला ती कळली आहे. त्यामुळे या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम त्या महाराष्ट्रातल्या जनतेने केलेलं आहे. त्यामुळे हे मराठीचं खोटं प्रेम उद्धव ठाकरेंनी आम्हाला शिकवू नये. राहिला प्रश्न कोण कोणाबरोबर येणार, कोणाबरोबर जाणार, हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. संजय राऊताने आतापर्यंत जेव्हा जेव्हा ट्विट केले तेव्हा तेव्हा संदीप देशपांडेंनी त्यांना त्यांच्या शैलीत उत्तरं दिलेली आहेत. त्यामुळे अशी अधिकृत
प्रसादजी, तुम्ही म्हणताय की कोण कोणासोबत एकत्र येतंय हे महत्वाचं नाहीये, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण हे दोन्ही राजकीय पक्ष आहेत, ते जर एक एकत्र येत असतील तर स्वाभाविक आहे आपल्याला राज्याच्या राजकारणात बदल दिसेल.
अहो राजकीय पक्षाचा राजकीय पक्ष असले आज उद्धव ठाकरेला राज ठाकरे साहेबांची आठवण येते.
हम्म.
ज्या वेळेला राज ठाकरे साहेब सत्तेत उद्धव ठाकरे आले त्यावेळेला राज साहेबांबद्दल आदित्य ठाकरेचं विधान तर काढा की ज्यांच्याकडे एक नगरसेवक नाही त्यांच्याशी आम्ही काय चर्चा करायची.
हम्म.
आज जेव्हा स्वतःच्या पक्षामध्ये कार्यकर्ते नाहीत, नगरसेवक नाहीत, आमदार नाहीत, लोक नाहीत, नेते नाहीत, त्यावेळेला राज ठाकरेंची आठवण यांना आली.
हम्म.
त्यामुळे माझं म्हणणं असंच आहे की ज्या पद्धतीमध्ये खोट्या पद्धतीमध्ये मराठी माणसाची भूमिका घेऊन हे पुढे येत आहेत त्या त्याच्यासमोर भारतीय जनता पार्टीचं सरकार, महायुतीचं सरकार, देवेंद्रजींचं सरकार मराठी माणसाच्या मागे कटिबद्ध आहे, खंबीरपणे उभा आहे आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, महाराष्ट्रासाठी आम्ही सक्षमपणे उभे राहू.
हम्म. ठीक आहे प्रसादजी, आमच्याशी बोललात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.